जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 140 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे किंवा मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे तो मी तुमच्यासमोर सादर करत आहे. मनाच्या श्लोकाचं पाठांतर करत राहा, त्याचा अर्थ जाणून घेत चला आणि अर्थ समजल्यावर दुसऱ्यांना तो मनाचा श्लोक पाठ करायची सवय लावा आपल्या घरातल्या लहान मुलांना. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असं म्हटलं आहे, जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही, गुणावेगळी वृत्ती तेही कळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ. पुन्हा चौथ्या चरणामध्ये रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जुने ठेवणे याचा अर्थ आपण पाहिलेला आहे याच्या आधीच्या श्लोकामध्ये की आपलं स्वतःचं आत्मस्वरूप, आपला स्वतःशी आत्म्याशी चाललेला संवाद ते समजूनच घेत नाही आपण, समजत नाही. आपलं आत्मस्वरूप आपण कशामध्ये गुंतवावं हे मनुष्याला कळत नाही, म्हणून म्हटलेलं आहे जुने ठेवणे मीपणे आकळेना. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, ज्याचं त्याला, ज्याचं त्याला म्हणजे ज्याचे त्याच्याजवळ जे आपण म्हणतो त्या प्रकारेच की हा जो मनुष्य जन्माला येतो आणि जीवनाच्या या रहाट गाडग्यामध्ये एका पांगुळ गाड्यासारखा तो वावरत असतो, त्याला कसं जगायचं हे माहितीच नसते. जन्माला आलो तर तो फक्त देह याचेच लाड पुरवत असतो आणि त्याचं कुठे चुकते हे त्याला कळतच नाही. कळते किंवा कळते, कोणाकोणाला कळते, पण ते वळत नाही. या व्यावहारिक जगामध्ये तो सुद्धा वाहवत जातो आणि आपलं कुठे चुकते हे त्याला कळत नाही. गुणे गोविले जाहले दुःख देई. आपला हा जो देह आहे हा पंचमहाभूतांचा बनलेला आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. आणि त्यात तीन गुण त्या देहामध्ये, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण सर्वांच्या अंगी असतात. तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुण. त्यातल्या सत्वगुण फार कमी लोकांच्या ठिकाणी, तमोगुण हा पण कमी लोकांच्या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला, आणि रजोगुण मात्र बहुसंख्य लोकांच्या अंगीमध्ये असतो. रजोगुण याचा अर्थ कर्म. कर्म म्हणजे देहाने जे कर्म करायचे आहे ते माझ्यासाठी, मी माझ्या संसारासाठी, मला काय करायचं आहे, मी कसं वागायचं, मला काय पाहिजे, माझ्यासाठी मी काय करू, माझी संपत्ती मी किती साठवू, मला माझ्या लोकांसाठी काय करायचं, हे सर्व माझं माझं माझं, हा रजोगुण.
तमोगुण आळस, मी प्रत्येक गोष्टीचा आळस, तो झाला तमोगुण. आणि सत्वगुण, सत्वगुण सात्विकपणा, देवाची भक्ती करतोय, देवाची आराधना करतोय, चांगल्या कथा पुराण ऐकतोय, चांगलं वाचन करतोय आहे, देवाच्या मंदिरात जातो आहे, हा झाला सत्वगुण. गुणे गोविले जाहले दुःख देई. मग हे जे तीन गुण आहेत, हे गुण प्रत्येकाच्या अंगी असतात, देहामध्ये असतात. आणि यामुळे काय होते की याचा जर वाढ झाली या गुणांमध्ये तर मात्र देह कष्टी होत असतो. सगळं काही मर्यादित पाहिजे. नदीचं पहा तुम्ही, नदीच्या पात्रात पाणी हवं, परंतु मर्यादित स्वरूपात जर ते नसलं नाही, पाण्याची पातळी, धोक्याची पातळी जर त्या पाण्याने ओलांडली तर महापूर येतो. त्याचप्रमाणे हे अंगी असलेले गुण मर्यादित हवेत, त्याच्या आहारी आपण जाता कामा नये. गुणावेगी वृत्ती तेही कळेना. मग गुणावेगी आपली वृत्ती पाहिजे. हे गुण जे आपल्या अंगी आहे त्याच्यापेक्षा वृत्ती वेगळी पाहिजे. मग कशी पाहिजे? एखादा सात्विक मनुष्य आपण म्हटलं ज्याच्या अंगी सत्वगुण खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु ते मग त्याला अहंकार चढलेला असतो. मी हे केलं, मी देवाची अर्चना केली, मी देवाची पूजा केली, मी या पोथ्या वाचल्या, मी इथे गेलो होतो, मी सगळ्यांना चांगलं सांगतो. जरी त्याच्या अंगी सत्वगुण आहे तरी केलेल्या गोष्टी, चांगल्या गोष्टी तो सांगत सुटतो. म्हणजेच हा झाला अहंकार. मग हा अहंकार त्या सत्वगुण ज्याच्या अंगी भरपूर प्रमाणात आहे त्याच्या अंगी यायला नको. आणि म्हणून ते पुढे म्हणतात, जुने ठेवणे मीपणे आकळेना. आणि याच्यातूनच मग आपल्याला आपलं आत्मस्वरूप काय आहे, आपण कसं वागायला हवं हे आपल्याला कळत नाही. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यायसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.